हरितालिका या व्रताची देवता भगवान शिव आणि माता पार्वती आहेत, त्यामुळे हरितालिकेचे व्रत हे सर्वात श्रेष्ठ मानलं जातं. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हरितालिका व्रत केले जाते, म्हणजेच भाद्रपद महिन्याच्या शुद्ध पक्षातील तृतीयेला हरितालिकेचे व्रत उपवास केला जातो. तर यावर्षी शुक्रवार दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी हरितालिकेचे पूजन केले जाणार आहे. ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणालाही जमेल अशी साध्या सोप्या पद्धतीने हरितालिकेची पूजा कशी करायची हे प्रत्यक्षात मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याचबरोबर या पूजेसाठी काय काय साहित्य लागतं आणि ही पूजा कोण कोण करू शकतं अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. हरितालिकेचे व्रत कोणतीही स्त्री करू शकते. कुमारिका, सौभाग्यवती स्त्रिया किंवा ज्यांचे पती ह्यात नाहीत त्या स्त्रियासुद्धा हे व्रत करू शकतात. माता पार्वतीने हे व्रत केले होते भगवान शिव यांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी. पौराणिक मान्यतेनुसार देवी पार्वतीची कठोर तपश्चर्या पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले आणि देवी पार्वतीला दर्शन दिले आणि तेव्हा भगवान शंकरांनी पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हापासून जगभरातील मुली, विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि मुली चांगला पती मिळावा यासाठी दरवर्षी हरितालिकेचे व्रत करू लागल्या. असे मानले जाते की भगवान शिव आणि माता पार्वती यांची मनोभावी पूजा केली तर विवाहित स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त होते व मुलींना त्यांच्या मनासारखा चांगला जोडीदार मिळतो. तर यासाठी हे व्रत करतात. तर आता आपण हरितालिकेच्या पूजेसाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूयात. हरितालिकेच्या पूजेमधील सगळ्यात महत्त्वाचं साहित्य आहे ते म्हणजे वाळू. तर या दिवशी वाळूचा महादेव बनवून त्याची पूजा करणे हा या व्रताचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. तर या ठिकाणी मी वाळू स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याचबरोबर या दिवशी पत्री देखील तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. तर त्यामध्ये तुम्ही फुलझाडं, फळझाडं, बेलपत्र, आघाडा, दुर्वा या सर्व गोष्टींचा म्हणजेच या सर्व पत्रींचा समावेश असावा. तसेच नैवेद्यासाठी कोणत्याही 5 प्रकारची फळं तुम्ही घेऊ शकता. तसेच महादेवाची पूजा आहे त्यामुळे बेलपत्र, पांढरी फुले, त्याचबरोबर विड्याची पाने, आघाडा, दुर्वा, पिवळी फुले, धोत्र्याचं फळ, धोत्र्याचे फूल हे सर्व सुद्धा आपल्याला या पूजेमध्ये लागणार आहे. तर जे जे साहित्य तुम्हाला इथे मिळेल तर ते ते सर्व साहित्य तुम्हाला इथे घ्यायचं आहे. तर मला जे काही इथे मिळाले मी ते तुम्हाला इथे दाखवलेलं आहे.
त्याचबरोबर पूजेच्या थालीमध्ये इथे हळदी कुंकू लागणार आहे, शुद्ध पाणी, पंचामृत, अक्षता, विड्याचं साहित्य घेतलेलं आहे, भस्म, चंदन, गणपती म्हणून एक सुपारी घेतलेली आहे, गणपतीसाठी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य घेतलेला आहे. तर या ठिकाणी आपण वस्त्रमाळ घ्यायची आहे. पांढरी वस्त्रमाळ ही महादेवासाठी घ्यायची आहे आणि रंगीत वस्त्रमाळ आपण पार्वतीसाठी, सखीसाठी, गणपती बाप्पांसाठी अशी रंगीत वस्त्रमाळ बनवून घ्यायची आहे. तसेच माचीस, अगरबत्ती, कापूर हे सुद्धा आपण घ्यायचं आहे. इथे आपण महादेवाबरोबर माता पार्वतीचीही पूजा करतो, त्यामुळे माता पार्वतीसाठी सौभाग्य अलंकार सुद्धा घ्यायचे आहेत. निरंजन तेलवाती घालून घ्यायचं आहे. तर मला एवढं साहित्य इथे हरितालिकेच्या पूजेसाठी मिळालेलं आहे, तर तेवढं साहित्य मी इथे घेतलेलं आहे. यापैकी तुमच्याकडे एखादं साहित्य असेल नसेल तरीही चालेल. फक्त ही पूजा आपल्याला यथाशक्ती यथाभक्ती करायची आहे. शेवटी भाव महत्त्वाचा असतो. तुमच्याकडे जे साहित्य उपलब्ध असेल त्यामध्ये जरी तुम्ही मनोभावे पूजा केली तरीही इच्छित फळ मिळू शकतं. तर हरतालिकेच्या दिवशी घरातील स्त्रियांनी सकाळी लवकर उठावे, घरातील साफसफाई करून स्वच्छ स्नान करावे आणि या दिवशी तुम्ही केससुद्धा धुवू शकता. त्यानंतर स्वच्छ किंवा नवीन वस्त्र घालायचं आहे, तर या दिवशी तुम्ही साज शृंगार पण करू शकता. त्यानंतर आपल्याला आपल्या घरातील रोजची देवपूजा करून मग आपण ही पूजा करू शकतो. तर देवासमोर जरी जागा असली तुमच्याकडे तर तुम्ही तिथे देखील पाट मांडून ही पूजा मांडू शकता किंवा ज्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडणार आहात तर तिथली जागा स्वच्छ करून तिथे एक पाट मांडावा, त्याभोवती सुंदर रांगोळी काढावी आणि त्यानंतर सर्वात आधी आपण त्या पाटावरती वाळूचा महादेव बनवणार आहोत. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी स्त्रियांनी स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर आपण ही पूजा करायची आहे. ही वाळू आपल्याला पूजेसाठी वापरायची आहे म्हणून ती स्वच्छ धुवून घ्यावी, नाहीतर मग वाहत्या पाण्यातील वाळू असेल तरी ती तुम्ही घेऊ शकता. नदीच्या काठची वगैरे तुम्ही ही वाळू आणू शकता. तर किंवा पूजेच्या साहित्यामध्ये सुद्धा तुम्ही जर ही पत्री वगैरे हल्ली बाजारामध्ये येतात तर तिथून जरी तुम्हाला ही वाळू मिळाली तर तिथूनही तुम्ही घेऊ शकता. तर या वाळूच्या साहाय्याने आपल्याला महादेवाची पिंड बनवायची आहे. अनेक मैत्रिणींना असं वाटतं की आपल्या घरामध्ये महादेवाची जी पिंड आहे तर मग आपण त्या त्या पिंडीचीही पूजा करू शकतो का? पण नाही, हरितालिकेच्या पूजेसाठी वाळूचीच पिंड बनवून त्याचीच पूजा करण्याला जास्त महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला वाळूचाच महादेव बनवून त्याचीच पूजा करायची आहे. हरितालिकेची पूजा शक्यतो जितक्या लवकर सकाळी होईल तितक्या लवकर करावी. तर या दिवशी सर्व स्त्रियांनी दिवसभर आणि रात्रभर उपवास करावा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास सोडायचा आहे. तर अशा प्रकारे मी वाळूचा महादेव इथे बनवून घेतलेला आहे. तर या दिवशी आपण संपूर्ण शिवसृष्टीच्या पाटावरती काढायची आहे.
महादेवासमोर नंदी तर हवाच, तर त्यामुळे मी ते नंदी काढलेला आहे. गणपतीसुद्धा मांडायचा आहे. तर उभ्या आकाराचा वाळूचा ढीग आहे तो नंदी आहे आणि त्यासोबतच आपल्याला गणपतीसुद्धा काढायचा आहे. तसेच पार्वती माता तिच्या सखीसह आपल्याला पाटावरती काढायची आहे, कारण ही पूजा माता पार्वतीने तिच्या सखीसोबत केली होती, म्हणून तिच्या सखीसुद्धा आपण इथे काढणार आहोत. तर या ठिकाणी अशा दोन आपण वाळूच्या हरतालिका गौरी बनवलेल्या आहेत. तुमच्याकडे जर माता पार्वती आणि तिच्या सखीची मूर्ती असेल तर तुम्ही ती सुद्धा मांडू शकता, नसेल तर मग अशा प्रकारे वाळूचे आपल्याला लिंबाएवढे छोटे छोटे ढीग करून आपण माता पार्वती आणि तिची सखी म्हणून आपण वाळूच्या ढिगाचे आकार करून घ्यायचे आहेत आणि त्याचीच पूजा आपण माता पार्वती आणि तिची सखी म्हणून करणार आहोत. तर इथे मी माता पार्वती आणि तिची सखी काढलेली आहे. तुम्ही एकापेक्षा जास्त सखी पण काढू शकता. तर अशा प्रकारे आपण सर्व शिवसृष्टी काढून घेतलेली आहे. आपण पाटावरती जी महादेवाची पिंड काढलेली आहे तर त्या पिंडीचा जो निमुळता भाग आहे तो उत्तर दिशेला यायला हवा अशा पद्धतीने आपण शिवलिंग बनवून घ्यायचं आहे. माता पार्वती, सखी, त्याचबरोबर गणपती बाप्पा आणि नंदी आपण बनवून घेतलेले आहेत. तर या प्रकारे आपला वाळूचा महादेव दिसणार आहे. आता आपण पूजेला सुरुवात करूयात. तर कोणतीही पूजा आपण अग्नीच्या साक्षीने करतो, त्यामुळे सर्वात आधी आपण दिवा लावून घ्यायचा आहे आणि दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू अक्षता वाहून दिव्याला नमस्कार करायचा आहे. त्याचबरोबर कोणतीही पूजा करण्याआधी आपण गणेशाची पूजा करतो. तर त्यासाठी एका तामणामध्ये गणपती म्हणून आपण सुपारी घेतलेली आहे आणि सर्वात आधी आपण गणपतीला शुद्ध पाण्याने स्नान घालायचं आहे, म्हणजेच अभिषेक करायचा आहे. त्यानंतर 3 पळी पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि पुन्हा एकदा शुद्ध पाण्याने आपण स्नान घालणार आहोत, म्हणजेच अभिषेक करणार आहोत. तर शुद्ध पाण्याने अभिषेक करून आपण अभिषेक पूर्ण करायचा आहे. ओम गणेशाय नमः, ओम गण गणपते नमः. तर यापैकी कुठल्याही मंत्राचा जप तुम्ही करू शकता. तर पाटावरती थोड्या अक्षता ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून आपण गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे आणि गणेश पूजन सर्वात आधी आपल्याला करायचं आहे. गणपतीला चंदन, हळदी कुंकू, अक्षता तसेच गणपतीला प्रिय असणारे लाल फूल, दुर्वा अर्पण करायचे आहेत. त्यानंतर गणपतीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. 3 वेळा पाणी फिरवायचं आहे आणि म्हणायचं आहे नैवेद्यम समर्पयामी. आता आपण महादेवाची पूजा करणार आहोत, पण वाळूचा महादेव असल्यामुळे जास्त पाणी आणि पंचामृताचा वापर आपल्याला करता येणार नाही. त्यामुळे एक फूल आपल्याला शुद्ध पाण्यामध्ये बुडवून अभिषेक घालायचा आहे.
शुद्धोदक स्नानम समर्पयामी. महादेवावरती त्याचबरोबर गणपती, नंदी, माता पार्वती आणि सखी यांच्यावरती आपल्याला फुलाच्या साहाय्याने फुलाने पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर पंचामृतामध्येही असंच फूल बुडवून आपल्याला पंचामृतानेही अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा पाण्यामध्ये फूल बुडवून अभिषेक हा पूर्ण करायचा आहे. शुद्धोदक स्नानम समर्पयामी. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्वांवरती अभिषेक पूर्ण करायचा आहे. त्यानंतर महादेवांना भस्म लावायचा आहे, अक्षता व्हायच्या आहेत. तर इकडे नंदी महाराज आहेत आणि गणपतीलाही हळदी कुंकू व्हायचं आहे आणि माता पार्वतीला तिच्या सखीलाही हळदी कुंकू व्हायचं आहे. सर्वांना अक्षता व्हायच्या आहेत, फुलं अर्पण करायचं आहेत. पांढरी फुलं घेतली असतील तर महादेवांना अर्पण करायचे आहेत. त्यानंतर पांढरी वस्त्रमाळ घेतली आहे ती महादेवांना अर्पण करायची आहे आणि रंगीत वस्त्रमाळ गणपती आणि माता पार्वती आणि तिच्या सखीला घालायची आहे. तुम्ही महादेवांना वाहण्यासाठी जे काही घेतलं असेल तर ते सर्व अर्पण करू शकता. म्हणजेच धोत्र्याचं फळ असेल, धोत्र्याचं फूल असेल तर तेही तुम्ही अर्पण करायचं आहे. तसेच बेलपत्रही या पूजेमध्ये महत्त्वाचं आहे. जर तुमच्याकडे असेल तर तेही तुम्ही शिवपिंडीवरती वाहायचं आहे. महादेवांना बेलपत्र अतिशय प्रिय आहे, तर बेलपत्र आपल्याला पालतं व्हायचं असतं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. त्यानंतर या पूजेमध्ये आपल्याला दोन विडे ठेवायचे असतात, एक गणपती बाप्पांचा आणि दुसरा महादेव पार्वतीचा. तर इथे आपण एकावरती अशी दोन विड्याची पानं ठेवायची आहेत आणि त्यावर जे विड्याचे साहित्य घेतलं आहे तर ते ठेवून घ्यायचं आहे. तर इथे मी खारी, खोबरं, बदाम, सुपारी, नाणं एवढं साहित्य घेतलेलं आहे. त्या विड्यावरतीही आपण हळदी कुंकू, अक्षता फूल व्हायचं आहे. त्यानंतर आपण माता पार्वतीला सौभाग्याचं वाण अर्पण करायचं आहे. त्यामध्ये ओटीचं साहित्यसुद्धा असतं. त्याबरोबरच बांगड्या, टिकली, आरसा, हळदी कुंकू, काळे मणी असे सर्व साहित्य आपल्याला ते बाजारामध्ये एक पुडी मिळते तर ती सुद्धा तुम्ही आणू शकता आणि ती वाहू शकता. त्यानंतर या पूजेमधील सर्वात महत्त्वाच्या आहेत त्या म्हणजे या पत्री. तर या पत्री आपण शिवपिंडीवरती म्हणजेच महादेवावरती ठेवणार आहोत. तर या पत्री पिंडीवरती, शिवपिंडीवरती आपल्याला ठेवायच्या असतात. ज्या पद्धतीने आपण बेलपत्र वाहतो अगदी त्याचप्रमाणे त्याच पद्धतीने आपल्याला या पत्री शिवपिंडीवरती पालत्या ठेवायच्या असतात. तर इथे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिवपिंड नीट दिसावी त्यासाठी थोड्याशा मागे ठेवलेल्या आहेत, पण तुम्ही त्या सर्व पत्री महादेवाच्या पिंडीवरती ठेवायच्या आहेत. तर मी इथे महादेवाच्या पिंडीला स्पर्श झालेला आहे या पद्धतीने ठेवलेले आहेत. महादेवाची पिंड नाही दिसली तरी चालेल, पण या पत्री तुम्ही महादेवाच्या पिंडीवरती ठेवायच्या आहेत. या पत्रीमध्ये काही फळझाडं, फुलझाडं, दुर्वा, आघाडा, बेल याचा समावेश असावा. त्यानंतर सीताफळ, रामफळ याच्याही पत्रीचा समावेश असावा.
त्यानंतर आपल्याला धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. तर या ठिकाणी मी नैवेद्यामध्ये काही फळं, पंचामृत घेतलेलं आहे, तर याचाच नैवेद्य मी इथे दाखवणार आहे. 3 वेळा पाणी फिरवायचं आहे. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. त्यानंतर मनोभावे नमस्कार करायचा आहे. स्त्रिया असतील तर अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे यासाठी महादेवाकडे प्रार्थना करायची आहे आणि मुली असतील तर मला चांगला जोडीदार मिळावा अशी प्रार्थना करायची आहे. पूजा झाल्यावरती हरितालिकेची कहाणी वाचायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि मग महादेवाची आरती करायची आहे किंवा हरितालिकेची सुद्धा आरती आहे तर तीही तुम्ही म्हणू शकता किंवा यूट्यूबला लावू शकता. तर हरितालिकेची पूजा करत असताना तुम्ही हा मंत्र देखील म्हणू शकता, उमा महेश्वर देवताभ्याय नमः, उमा महेश्वर देवताभ्याय नमः. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरितालिकेची पूजा कशी करावी, मंत्र कोणता म्हणावा हे तुम्हाला प्रत्यक्ष आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही आपले व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.